दोन चार गोष्टी घ्यायच्या होत्या ना, तिथून ते डायरेक्ट चालले गेले आणि म्हणले की तू बघ, मी लाईनमध्ये
हाय, कालच्या दिवशी आम्ही गेलेलो.
आहे ते घेऊन या आणि तो स्ट्रगल माझा माहिती आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एखादी वस्तू, एखादी गोष्ट वारंवार घडत असली ना की तिला फारसं महत्त्व नसतं. म्हणूनच म्हणतात की रोज मरे त्याला कोण रडे आणि फारसं तसंच काहीसं आहे ना माझ्या बाबतीत झालेलं आहे. बाल्कनीमध्ये भरपूर फुलझाडं आहेत, पण ह्या झाडाला काही कधीपासून एकही फूल येत नव्हतं. हे जास्वंदाचं झाड आहे आणि गेल्या पंधरा एक दिवसापूर्वी याला एक फूल आलं होतं. त्याच्या आधी बऱ्याच दिवसांचा गॅपानंतर जे आहे म्हणजे ते फूल आलं होतं आणि आता बघा याला एक छान मस्त फूल आलं आहे आणि ते इतक्या मोठ्या साईजचं आहे ना की बाकी सगळ्या झाडांकडे काही लक्षच जात नाही आहे. सगळं लक्ष मात्र ह्या झाडानेच वेधून घेतलेलं आहे आणि म्हणूनच मी व्हिडिओची सुरुवात पण यासाठीच केली की तुम्हाला दाखवूया की बघा फायनली इतक्या दिवसानंतर माझ्या जास्वंदाला फूल आलं आहे आणि ते पण इतक्या छान मोठ्या साईजमध्ये. सांगितल्याप्रमाणे गेल्या एका व्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हणली होती की जर याला फुलं यायला सुरुवात झाली तर इतक्या छान ब्रांचेस ग्रो होत आहेत तर भरपूर फुलं येतील आणि मग लक्ष हे वेधूनच घेणार आहे. तसं मला बायस व्हायचं नाही, मला माझ्या सगळ्याच झाडांवर सार सारखंच प्रेम करायचं आहे, सारखंच त्यांना खतपाणी द्यायचं आहे, जेणेकरून ते सगळे छान ग्रो होतील आणि भरपूर फुलं देतील. आता जरी हे तुम्हाला इतकं छान दृश्य दिसत होतं ना, पण खूप पसारा झाला आहे. ॲक्च्युली गोष्ट अशी झाली की जो व्हिडिओ मी तुम्हाला आज शेअर करायला पाहिजे होता तो मी तुम्हाला कालच्या दिवशी शेअर केला. तर आज आहे सोमवार आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत एवढा उशिरा शेअर होतोय. तर गोष्ट अशी झाली आहे बघा की कबुतरांनी पण खूप घाण केली, त्यासोबत पियाचाही पसारा आहे आणि काही गोष्टी आम्हीही पसारा करून ठेवला आहे, कारण सॅटर्डे संडे सगळा फिरण्यात जातो. तर ही कुंडी तुम्हाला माहीतच असेल, बऱ्याच वेळा मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केली. इथे माहीत नाही अचानक म्हणजे कबूतर ना दोन चार दिवसापासून येऊन थांबतंय आणि सॅटर्डे संडेला तर आपण घरी नसतो, काहीतरी कामानिमित्त बाहेर वगैरे जात असतो. तर मला असं वाटतं की कदाचित त्याला इथे अंडी घालायची असतील म्हणून ते त्याची जी आहे ना प्रोसेस सगळं काड्या वगैरे जमा करणं, आणि हे कदाचित आठ दहा दिवसापूर्वी पण ट्राय केलेलं असेल कबूतरने रात्री वगैरे किंवा अगदी अर्ली मॉर्निंगमध्ये, म्हणून ना त्याचे सगळे जे स्टार्टिंगचे ब्रांचेस आहेत ना तिथूनच ही कुंडी जी आहे ती खराब झाली. म्हणजे फक्त तीन ब्रांचेसवर हे एवढं सगळं जे तुम्हाला हा वेल दिसतोय ना, फक्त तीनच मेन ब्रांचेस आहेत आणि त्याचं हे सौ सगळं जे आहे ते ग्रो झालेलं आहे. तर आमच्यासोबत कबूतरने पण जो पसारा वाढवून ठेवलेला आहे तो सगळा मला आवरून घ्यायचा आहे. त्याआधी जे आहे घरात पण खूप पसारा आहे तो पण मी तुम्हाला दाखवते, पण एक मोठं काम आहे. ही कुंडी जी आहे ती मला वेगळ्या याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यावं लागेल. हे मोठं काम आज पूर्ण करावंच लागेल कुठल्याही परिस्थितीत. तर आल्या आल्या मी तुम्हाला आधी माझी बाल्कनी दाखवली, कारण मस्त वाटत होतं बघायला. जरी खाली खूप जास्त कचरा झाला आहे तरीही वर बघायला आणि ते जास्वंदाचं फूल बघायला महत्त्वाचं म्हणजे खूप छान वाटत होतं. पियाला मी आता स्कूलमध्ये सोडून आली आहे आणि मी इथे जे आहे बघा पूर्ण किचनभर पसारा आहे, कारण तिला मला सोडायला जायचं म्हटलं ना की मग माझ्याकडे जास्त वेळ नसतो. मला पटपट जेवढं आवरता येईल मी तेवढं पटपट जे आहे ते आवरून तिला सोडण्याचा पहिले प्रयत्न करते. बाकी हे जे काही पसारा पडलेला असतो किचनवर तो माझा आवरून होत नाही, म्हणून म्हटलं तो आल्यावरच आवरूया. आधी मी चहा ठेवली होती आणि तुम्हाला जे आहे ते मस्त जास्वंदाचं फूल दाखवलं. आता चहा दूध इथे सगळं ठेवलेलं आहे तापवायला. तेवढ्या वेळात म्हटलं हा जो काही पसारा पडला आहे किचनमध्ये, खूप जास्त पसारा पडलेला आहे. कारण जर पियाचे पप्पा असले ना तर मला वेळ मिळतो मग, आणि त्या वेळेमध्ये मी चहा ठेवता ठेवता हे सगळं आवरून घेते. पण मग जर ते नसले घरी, मला सोडायला जायचं असलं की मग हा सगळा पसारा नंतर आवरावा लागतो. आणि ॲक्च्युली आज वातावरण पण असं आहे ना, म्हणजे ऊन पण नाही आहे सकाळपासून. आता साडेआठ झालेत आणि सकाळपासून असं एकदम म्हणतात ना असं भकास वातावरण, त्या पद्धतीचं वातावरण आहे की म्हणजे असं उत्साह येत नाही ना तसं वातावरण आहे. म्हणून पण असं वाटतंय की यार करूयात वगैरे वगैरे, पण आता आपल्यालाच करायचं आहे म्हटल्यावर म्हटलं चहा घेते मस्त आणि छान डोकं फ्रेश झालं की मग हे सगळं आवरून काढते. आज काही एक दोन चार एक्स्ट्राची कामं पण मला करून घ्यायची आहे. तसं तर बघायला गेलं की आपल्यासाठी पसारा काही एवढी मोठी गोष्ट नसते बघा, कारण मी जी म्हण तुम्हाला स्टार्टिंगला सांगितली त्यावरच असतं की रोजचं झालं आहे आपलं, रोजचंच काम आहे, तर मग काय एवढं ना त्या कामाला कोणी आपण पण एवढं इम्पॉर्टन्स देत नाही आणि घरातले लोकही देत नाही. कारण म्हणच आहे ती की रोज मरे त्याला कोण रडे, हे रोजची कामं आहे. कोणाला आपण कितीही सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा मी दिवसातून एवढी एवढी कामं करते, त्यांना काय होणार नाही की रोजच तर करते, काय एवढं विशेष आहे. आता हे विशेष नसलं तरी पण आपल्यासाठी तर आहे, शेवटी करावं आपल्याला लागतं. मग आपल्याकडे दोन ऑप्शन उरतात, एक तर ते काम आनंदाने करून घ्या, नाहीतर मग आहे त्या परिस्थितीमध्ये सोडा सोडभान करत, म्हणजे थोडं आता थोडं नंतर आणि बाई मलाच करावं लागतं असं सगळं जे आहे त्या पद्धतीने आपण करून घेऊ शकतो. पण मी निवडते नेहमी की आनंदात करूयात, शेवटी हेच काम आहे आणि हीच लाईफ आहे, आयुष्यभर आपल्याला हेच जगायचं आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काय, चंद्रावर जाऊन तर राहू नाही शकत आपण. तिकडे गेलो तिकडेही आपला पसारा होणारच आहे. चला असो, बोलता बोलता थोडं जे होतं ते किचन पण आवरलं गेलं माझं आणि चहा पण बनवून तयार झालेली आहे. आणि हे जे कपाट तुम्ही बघताय याला तुम्ही बघू शकतात, कालच्या दिवशी डीमार्टला गेलो होतो, तर इथे खूप जी होती ती ग्रोसरी आणली आणि रचायला काही वेळ नव्हता कालच्या दिवशी, फक्त ती बॅग तेवढी खाली करायची होती, म्हणून मी जसं जिथे जागा मिळाली ना तसं फक्त तिथे ठेवून दिलं आहे. आज जरा इच्छा झाली की म्हटलं मस्त गुड्डे खाऊया. तसं मी आधी खूप बिस्किट खायची बघा, पण मी आता म्हणजे बऱ्यापैकी दोन तीन वर्षापासून म्हणजे गुड्डे मी आणणं सोडलं आहे, म्हणजे बिस्किट आणणं खूप कमी केलं आहे आणि आणला तरी पण दोन ते तीन बिस्किट that's it, एकच टायमाला, जास्त बिस्किट खात नाही. सवय चांगली असो किंवा मग वाईट, तिला पुढे कॅरी फॉरवर्ड करणं हे आपल्यावर डिपेंड असतं. आणि मी ठरवलं होतं काही वर्षापूर्वीच, म्हटलं नाही खाल्लं तरी कधीतरी खायचं, आणि आता ती वेळ होती मस्त कधीतरी खायची. बिस्किट घेऊन छान बसली होती, एकच खाल्लं तेवढा ते कबूतरचा आवाज आला आणि ते बरोबर तिथेच जाऊन बघी बसलेलं होतं, तुम्ही बघितलं असेल. तर मी फटक्यात चहा वगैरे पिली आणि म्हटलं चला आता कामाला लागूयात. आणि मला बार्क बाल्कनी जी आहे ती पूर्ण आवरून घ्यायची आहे. महत्त्वाचं म्हणजे त्याला जी जागा तिथे तो प्रिपेअर करायची स्टार्टिंग त्याने केलं आहे अंडी वगैरे घालण्यासाठी, ते मला तिथे बंद करावं लागेल येणं, नाहीतर मग एकदाचं काय होतं की अंडी घातली तर आपला पण जीव होत नाही की कुठे टाकून द्यावं काय म्हणून असं.
त्यापेक्षा ते प्रोसेस पुढे स्टार्ट होण्याआधीच जे आहे ते मी तिथे स्टॉप करून देते आणि ती जागाच जी आहे ती पूर्ण चेंज करून टाकते. सगळ्यात आधी ही बाल्कनी खालची थोडी जी आहे व्यवस्थित करते. पियाला काय माहिती, तिला सगळ्या छोट्या मोठ्या बुक्स ज्या असतात ना जमा करून ठेवते ती आणि फेकायचं पण नसतं तिला. आणि तुम्हाला माहितीच आहे पियाचा स्वभाव बऱ्यापैकी माहीत झालेला आहे. ॲक्च्युली आमची डस्टबिन वगैरे पण जी होती ना ती डाय ड्राय बाल्कनीमध्ये असायची, पण ड्राय बाल्कनीमध्ये मी आता जे आहे मशीन पण मागे लोटून घेतलं आहे आणि पुढे आमचं म्हणजे पाण्याची कॅन वगैरे पण असते. पहिले कोपऱ्यात असायची डस्टबिन तर काही वाटायचं नाही, पण आता पुढे ठेवणं थोडं नको वाटतं. म्हटलं मग चला हा कोपरा आपला व्यवस्थित राहील आणि इथेच जे आहे आपण डस्टबिन आता यापुढे ठेवूयात. ही बाल्कनी मी तुम्हाला कधीतरी दाखवत असते, पण खरंच सांगते जरी आता इथून तुम्हाला मनमोकळी दिसत असेल ना, पण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या ह्याच बाल्कनीमध्ये आहेत. थोडं म्हटलं आवराआवर करून घेऊया. काही म्हणजे काय ना की आता पॅक झाली त्यामुळे मी चांगले म्हणजे असे पापडाचे डब्बे वगैरे सुद्धा इथे ठेवले ना तरी चालतील, एवढी ती आता पॅक झाली. धूळ वगैरे पण येत नाही किंवा पाल वगैरे येण्याचे पण चान्सेस खूप कमी आहेत, कारण जागाच नाही येण्यासाठी जास्त. त्यामुळे मी काही पण ठेवलं इथे चालतंय. सो काल गहू वगैरे आणले होते, तर तेच मी इथे म्हटलं आता घरात कुठेतरी ठेवण्यासाठी, कारण किचनमध्ये तर जागा अजिबात नाही आहे, त्यामुळे इथेच ठेवणं मला असं वाटते की बेटर राहील, म्हणून इथे मी थोडी जागा केली. काही लिक्विड डिटर्जंट वगैरे आणलं होतं, त्यांना पण व्यवस्थित जे आहे ते इथे ऑर्गनाईज केलं आणि अजून पण जागा आहे, अजून पण मी खूप गोष्टी इथे ठेवू शकते. आज म्हटलं चला नंबर लावूयात आणि सगळे जे काही सोप डिस्पेन्सर आहेत त्यामध्ये सगळे लिक्विड जे आहे ते फिल करून घेऊया. मग ते हँडवॉश असो किंवा मग आपण भांडे घासण्यासाठी मी ते पण प्रिपेअर करून ठेवते. तर नॉर्मल मी त्याच्यामध्ये म्हणजे पाणी आणि जे आपलं डिशवॉश लिक्विड असतं तर ते मिक्स करून मी आधीच भरून ठेवते त्यामध्ये, म्हणजे प्रत्येक वेळा आपल्याला घेतल्यावर त्यामध्ये पाणी मिक्स करायची गरज नाही. किंवा एखाद्या छोट्या वाटीमध्ये आपण बऱ्याच वेळा असं करतो की वाटीमध्ये घ्यायचं, त्यामध्ये पाणी पण टाकायचं आणि मग ते मिक्सचर यूज करायचं, त्यापेक्षा मी याच्यामध्येच भरून ठेवते. तर हे जे व्हाईट कॅपवाला तुम्हाला दिसतंय सोप डिस्पेन्सर, तर ते मी आयकियामधून घेतलेले होते. असे ऑनलाईन पण आहेत, मी टॅग करून देईल, पण थोडे महागच मिळतात. आयकियामध्ये हे सिक्स्टी नाईन रुपयाचं एक मिळतं. सो खूप डिफरन्स आहे प्राईजमध्ये. ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टला खूप महाग जातं ते. आणि हे आता ज्यामध्ये मी ओतून घेतलं तर ते मी डीमार्टमधून घेतलं होतं. I think एकशे एकोणपन्नास असं काहीतरी होतं ते, पण बरं पडतं. काचेचं असलं तर हँडल करायला थोडंसं अवघड वाटतं, पण एकदाची सवय झाली की मग काही वाटत नाही. आणि मी तिथे जे स्टेनलेस स्टीलचा रॅक जो आहे ना तो पूर्ण स्क्रूने फिट करून घेतला आहे. तर म्हणजे घासण्यासाठी किंवा थोडा जोर लावून पण आपण जेव्हा पंपने काढून घेतो तर तेव्हा पण काही होत नाही. ते चिटकवण्याचे पण मिळतात. मला काही त्यांच्याबद्दल एवढा एक्सपिरियन्स नाही. आमच्याकडे ड्रिल मशीन असल्यामुळे आम्ही डायरेक्ट ड्रिलच जे आहे ते करून घेतो, म्हणजे स्ट्रॉंग पण होऊन जातं. आणि लकीली म्हणजे हे एवढं छान निघालं आहे की आता म्हणजे पाणी त्याच्यामध्ये असतंच तरी पण त्याला जंग वगैरे काहीच लागला नाही. नाहीतर माझ्या किचन ट्रॉल्या आहेत ज्यांच्यामध्ये कधीतरी एखाद दोन थेंब पाणी पडत असेल तर त्यांना जंग लागायला लागला आहे. पण याला याला म्हणजे पूर्ण वेळ हे पाण्यामध्ये असतं असं म्हणायला हरकत नाही.
कारण जे पाण्याचे थेंब असतात ते उडतात, जे सोप डिस्पेन्सर आहेत त्यांच्या खाली पाणी साचलेलं असतं, पण तरी त्याला अजून काहीच जंग लागलेला नाही आहे. मी याला पण जे आहे ते टॅग करते. आता म्हटलं हे सगळं भरून ठेवतेच आहे, तर चला ते पण क्लीन करून घेऊया. शेवटी एक एक गोष्ट जेवढी क्लीन होते ना दिसायला पण छान दिसतं आणि तेवढंच घर पण थोडं जर्म्स फ्री होऊन जातं आणि आपल्यालाही नंतर बघायला जे असतं ते छान वाटतं. काही पाण्यातली झाडं होती जे बेडरूममध्ये पण माझे ठेवलेली असतात, परत जे आहे ते किचनमध्ये आहेत आणि तुम्ही ड्राय बाल्कनीत बघितले असाल तिथे पण ठेवलेली आहेत. तर त्यांचंही पाणी जे असतं जेव्हा मला आठवण येते तसं तर चार पाच दिवसातून चेंज केलं पाहिजे, म्हणजे त्यांची ग्रोथ छान होते. पण नाही येत लक्षात, कामं पण खूप असतात, त्यामुळे जे आहे मी आठ एक दिवसानंतर जे आहे ते पाणी चेंज करून घेते. आणि मी आरोचं पाणी जे आहे ते यूज करते, जे पिण्यासाठी असतं, म्हणजे काचेची बॉटल खराब होत नाही.
कालच्या दिवशी आम्ही डीमार्टला गेलो होतो आणि तिथून बरीच ग्रोसरी वगैरे आणली. त्याच्यासोबत ना हे म्हणजे चमचाचा जो सेट असतो ना, स्पॅच्युलाचा सेट, तो आम्ही घेऊन आलेलो आहोत. एकशे एकशे एकोणावीस रुपयामध्ये हे तीन मिळाले आणि हातात पकडून तर दणकट वाटत होतं. आता इंडिव्हिज्युअल एक एक काही बघता येत नव्हतं तिथे, पण वाटत होतं की नाही चांगल्या क्वालिटीचे असेल. माझ्याकडे म्हणजे असे आहेत ना हे चमचा किंवा आपण झारा वगैरे ज्याला म्हणतो ते असे खूप म्हणजे जुने आहेत असे, ते याच्यावर मिळतात ना की असे ते हर एक चीज वीस रुपये, हर एक चीज दहा रुपये, तशातले दोन एक जे होते ना माझ्याकडे घेतलेले होते. आता एका नवीन कारणासाठी हे मला एक्स्ट्रा जे पाहिजे होते जोड, काय ते मी तुम्हाला पुढे काही दिवसानंतर सांगेल. पण हे डीमार्टमधून घेऊन आली होती आणि चांगले तर म्हणजे दणकट वाटताय छान. एक जो आहे असा फक्त थोडा लांब पाहिजे होता, कारण बऱ्याच वेळा काय होतं माझ्याकडे हे पण आहे, पण मी जेव्हा एक दोन म्हणजे असं डाळ भात किंवा दोन एक भाज्या बनवते ना तेव्हा मी त्याला यूज करते, इथे ठेवते आणि त्याच्यावर ठेवते, मग ते गरम होत नाही. पण असं एकच भाजी आहे फक्त, मग मी आपण त्याच्यातच राहू देतो. पण प्रॉब्लेम असा होतो जर हे साईजमध्ये छोटे असले तर मग ते गरम होऊन जातात. बाकी क्वालिटी वगैरे तर यांची चांगली वाटते. आता मी नवीन आहे म्हणून एक्सायटेड पण आहे यूज करण्यासाठी. बाकी एक असं झारा आहे यामध्ये आणि हे असं जे आहे एक याला काय म्हणतो I don't know, आणि ही एक आम्ही याला चाष्टी म्हणतो. तुम्ही काय म्हणतात सांगा मला, ज्याच्याने आपण अशी पातळ भाजी घेतो त्याला चाष्टी म्हणतो. सो हे असे तिघांचा सेट मिळालेला आहे आणि मला असं वाटते की एकशे एकोणावीस रुपयामध्ये चांगली खरेदी झाली ही, ते पण दणकट आहे, म्हणजे खूप हेवी असं ना, हेवी आहे, खूप छान आहे. सो तुम्हाला पण जर हवं असेल ना आणि तुम्ही डीमार्टला जात असाल, कुठे असेल तुमचं जवळ डीमार्टला गेले तर हे असं पॅकेजिंगमध्ये जे आहे तीनचा सेट मिळतो एकशे एकोणावीस रुपयाचा. मला चांगला वाटतोय कारण मी भरपूर मीशोवर वगैरे पण ऑनलाईन सर्च करत होती, कारण मला असं आता भांड्यांचा एक एक करून जो आहे ना सेट जरा वाढवायचा आहे, म्हणजे दोन दोन जे आहे ती क्वांटिटीमध्ये माझ्याकडे असलं पाहिजे. त्यामुळे मी मीशोवर पण सर्च करत होती, पातेली वगैरे पण घ्यायची मला पण पियाच्या पप्पांनी लास्टला एवढी घाईघाई केली ना डीमार्टमधून निघायच्या वेळेला, म्हणजे जिथे मला हे सगळ्या दोन चार गोष्टी घ्यायच्या होत्या ना तिथून ते डायरेक्ट चालले गेले आणि म्हणले की तू बघ मी लाईनमध्ये जातो, आणि काही गर्दी नसल्यामुळे लगेच नंबर लागला त्यांचा आणि मला लगेच फोन करून बोलवून घेतलं की आपला नंबर लागलाय म्हणून. तेवढ्या घाईघाईमध्ये मी ही तीन जे आहे ते घेऊन आली, फक्त बाकी सामान बाकी आता तो ऑनलाईनच बघावं लागेल, कारण प्रत्येक विकेंडमध्ये डीमार्टला जाणं पॉसिबल होत नाही, गर्दी असतेच कितीही काही म्हटलं तरी, आणि अननेसेसरी इतका सामान घेतला जातो.
म्हणजे काल आम्ही काहीच्या काही, हे पण माझ्या काही प्लॅनिंगमध्ये नव्हतं, पण असं एक एक करून जे आहेत आम्ही काही पिलो पण आणले आहेत. तुम्हाला दाखवेल मी दोन वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ते पिलो आणले आहेत. म्हणजे असं एक एक करून ना खूप जो आहे तो खर्च वाढून जातो आणि हे तुम्ही पण रिलेट करणार, मला माहिती आहे प्रत्येकासोबत होतं. डीमार्टला गेले की एक वस्तू घ्यायची असते, आपण चार पाच वस्तू घेऊन येतो आणि तशातलीच ही गोष्ट झाली. पण अजून काही सामान घ्यायचा होता तो माझा महत्त्वाचा राहून गेला. जर थांबले असते अजून तर बराचशी बरीचशी शॉपिंग शॉपिंग जी आहे ती माझी झाली असती. तर चला नवीन आहे, मी यांना वॉश वगैरे करून घेते म्हणजे मी यूज करायला मला.
आज मस्त दोडकीची भाजी बनवलेली होती आणि त्यासोबत भाकरी, असं आजचं जे होतं ते जेवण होतं. बऱ्यापैकी मी रेसिपी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केली म्हणून काही रेसिपी शेअर केली नाही.
हाय, कालच्या दिवशी आम्ही गेलेलो डीमार्टला आणि ही पॅन्ट आम्ही घेतलेली. मम्मानी ही खूप मोठ्या काय बोलता ढूब काय हा ढीग मधून काढलेली आणि ही खूप कम्फर्टेबल आहे आणि त्याच्यासोबत ही चप्पल.
ढीक ढीक ओके हां
म्हणजे जशी मम्माकडे सेम होती अशी, फक्त इथून ग्रीन होती I think so आणि इथून व्हाईट होती, तर मग एकदम कम्फर्टेबल, व्हेरी कम्फर्टेबल
हां व्हाईट, यस कम्फर्टेबल है ना. आणि पिया बाय the way आत्ताच स्कूलमधून आली आहे आणि आल्या आल्या
आणि मला वाटतंय की मी ट्युशनला जाताना ही चप्पल घालून जाईल.
असं वाटतंय फिक्स आहे का घालून जायचं असं
हा नाही, फिक्स नाही.
विचार चाललाय, पण आज ट्युशनला जायचंय हे ऐकूनच मला खूप छान वाटतंय, है ना?
हम्म हम्म
खुश आहे ना तू नवीन पॅन्ट आणि चप्पलवर? ए हॅपी आहेस ना?
हा
अरे वा, चला म्हणजे एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या ढीकमधून मी जी पॅन्ट शोधून काढली त्याचा काहीतरी फायदा झाला है की नाही?
मी ट्युशनला जाईल.
स्मार्ट दिसतेस तू पॅन्ट.
मला माहीत होतं हे काम करण्यासाठी कमीत कमी मला एक तास तरी वेळ लागेल आणि म्हणून मी आता निवांत जो आहे तो टाईम घेऊन इथे बसले. म्हणजे पिया आता गेली आहे ट्युशनला आणि एक तासात हे सगळं होऊन जाईल असं मी टार्गेट जे आहे ते फिक्स करून घेतलं आहे. तर ही जी कुंडी आहे ना, ही एक म्हणजे ती बिर्याणी हंडी असते ना तशी ही हंडी होती आणि तिला मी पेंट वगैरे केला होता. जवळजवळ आता बरेच वर्ष झाले तिला आणि यामध्ये जे आहे ना मी कंटिन्युअस फक्त हेच ग्रो करते, म्हणजे जे टँगल हार्ट आहेत ते. आणि याच्यामध्ये फक्त ना तीनच जे आहेत ते ब्रांचेस आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं तीन ब्रांचेसवर एवढा सगळा असा मोठा गुच्छा त्याचा तयार झालेला होता. आता माझ्यासाठी सगळ्यात मोठा टास्क हे की याच्यामधून चांगल्या चांगल्या ब्रांचेस जे आहेत ते निवडून त्यांना जे आहे एक्स्ट्राच्या कुंडीमध्ये शिफ्ट करून घ्यायचे. म्हणजे एवढ्या सगळ्या ब्रांचेस मला लावण्यासाठी कमीत कमी पाच तरी कुंड्या लागतील, तेव्हा ह्या सगळ्या ब्रांचेस संपतील. आणि लावण्याची पद्धत काय एवढी अशी विशेष नाही आहे, फक्त जे आहे यांना डिटँगल करून लावावं लागेल, कारण की ज्या नवीन ब्रांच असतात ना त्याच्या त्या खूप नाजूक असतात, त्यामुळे ते काढता काढताच लगेच तुटून जातात. आणि त्यांची जी रूट्स एरिया असतो ना तो पण बघायचा असतो की म्हणजे त्याला रूट्स जे आहे ना त्याच्या पत्त्याच्या मागच्या साईडला जसे बारीक बारीक असे नोड एरिया असतो तिथून त्याच्या रूट्स जे असतात त्या डेव्हलप होतात, त्यामुळे इझिली जे आहे हे कटिंगने ग्रो होऊन जातं. हे बघा इथे आता मला एवढं कॅप्चर होत नाही ते, पण बारीक असा डॉट असतो फक्त, तो आपल्याला मातीच्या संपर्कात आला आणि ओलावा असला की मग ते छान ग्रो होतं.
माझे इतके जे आहेत ना एवढे एवढे ह्याच्यामध्ये अगदी म्हणजे व्यवस्थित प्रॉपर असं रचून ठेवलं आहे मी, एवढे लावून झालेत, पण तरीसुद्धा अजून एवढ्या कटिंग माझ्या उरल्या आहेत आणि समजत नाही मला मी आता अजून किती जे आहे ते डब्बे शोधू की काय शोधू, छोट्या छोट्या याच्यामध्ये मी लावून देऊ. पण एकही कटिंग तर मी वेस्टेज घालवणार नाही, कारण मला आठवतं आहे की जेव्हा मी गार्डनिंग सुरू केली होती ना तेव्हा एक एक कटिंगसाठी मी म्हणजे ती छोटी छोटी चोरीपासून म्हणजे कटिंग्स जे आहेत ते घेऊन या आणि तो स्ट्रगल माझा माहिती आहे, त्यामुळे मी यांना फेकून नाही देऊ शकत. मी काहीही करून छोट्या मोठ्या का कुंड्यांमध्ये असे ना ह्या सगळ्यांना लावून घेणार आहे आणि एकही कटिंग वेस्टेज जाऊ देणार नाही. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना वाटत असेल की you know जवळ राहिलं असतं तर आपण कटिंग घेतली असती आणि खरंच असं पॉसिबल राहिलं असतं ना तर मी तुमच्यापर्यंत नक्की कटिंग पोहोचवली असती, पण ते शक्य नाही आहे आणि जास्त दिवस ठेवून पण जे आहेत ना खराब होऊन जातील ह्या सगळ्या कटिंग. म्हणून म्हटलं आता ह्या तीन कुंड्या माझं लावून झाल्या आहे एकदम व्यवस्थित असं एक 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 जे आहे ना ब्रांचेस त्याच्या मी व्यवस्थित रचून ठेवल्या अशा. आणि आता बघते यांना पण छोट्या मोठ्या कुंड्या सगळ्या लावते आणि मग तुम्हाला दाखवते मी कशा कशामध्ये लावलं आहे असं. का इथे आता मी हे सगळं असं रचून ठेवलं आहे आणि आता फक्त काय करायचं, ही इथून आता मी नॉर्मल माती घेतली आहे आणि याच्यावर जे आहे ना अशा पद्धतीने फक्त ही माती अशी टाकून द्यायची, जेणेकरून त्याच्या जी ब्रांचेस तुम्ही तिथे ठेवली आहे त्याच्या एक दोन रूट्सला जे आहेत ती माती मिळाली पाहिजे आणि थंडावा असला की मग त्याला रूट्स जे आहेत ते डेव्हलप व्हायला स्टार्ट होतं. आता हे ह्या दिवसात होईल की नाही मला माहीत नाही, पण माझ्यासोबत हा इन्सिडन्स आताच झाला आहे म्हटल्यावर मला हे सगळं आताच करणं जे आहे ते भाग झालं होतं. सो अशा पद्धतीने फक्त यावर माती टाकायची आणि नंतर मी यावर फक्त पाणी जे आहे ते स्प्रे करून देईल आणि बस झालं. एवढं सिम्पल जे आहे ते एवढं कटिंग लागतात. याला काही कुठलंही वेगळं फर्टिलायझर वगैरे यूज करायचं काही गरज नाही. नॉर्मल गार्डनच्या मातीमध्ये जे आहे ना हे ग्रो होऊन जातं. काही नाही, कोकोपीट असेल तर मिक्स करा. हँगिंग बास्केट बनवताय तुम्ही, कोकोपीट आहे तुमच्याकडे तर मग कोकोपीट मिक्स केली तर हँगिंग बास्केट जी आहे ती छान हलकी फुलकी बनते. अदरवाईज तुम्ही असंच नॉर्मल मातीतही याला जे आहे ते लावून घेऊ शकतात. सो इतक्या सोप्या पद्धतीने जे आहे ही कटिंग ला तर मी त्या सगळ्या ज्या कटिंग होत्या ना तर ह्या पाच कुंड्यांमध्ये जे आहे ते कशाबशा लावून घेतलेल्या आहेत. म्हणजे अजून सहा सात कुंड्या देखील बनल्या असत्या याच्यात अजून, पण म्हटलं एवढ्या कुंड्या पण नव्हत्या आणि नंतर छानच ग्रो झाल्या तर एवढ्या ठेवायच्या कुठे प्रॉब्लेम हा होता. आणि काही अजून कटिंग उरल्या होत्या ज्यांना जास्त नोड म्हणजे त्यांचा रूट्स एरिया एवढा जास्त डेव्हलप नव्हता. म्हटलं जगलं तर जगलं, ते जे आहे ते इथे लावून दिलं आहे मी स्नेक प्लांट प्लांटच्या आजूबाजूला. तर अशा टोटल जे आहे त्या सहा कुंड्या याच्या भरलेल्या आहेत आणि फायनली आजचं काम माझं जे आहे पूर्ण झालं आहे. एक तास म्हणली होती पण मला दीड तास जे आहे करता करता उशीर झाला. आता मस्त चहा घेईल आणि आता माझा व्हिडिओ जे आहे मस्त अशा फ्लावरच्या व्ह्यूसोबत मी इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.